नमस्कार, BR news channel प्रस्तुत खाना खजाना या कार्यक्रमामध्ये आज आपण आलो आहोत गीतानगर, माढा कॉलनी, जुळे सोलापूर या ठिकाणी. आज तुम्ही माझ्या शेजारी पाहू शकताय आहेत माधवी पानसरेताई. पदार्थ बनवण्यामध्ये एकदम एक्सपर्ट म्हणू शकतो. तुम्हाला जो पदार्थ 12 महिने जे काही लागणार साहित्य आहे, जे काही आपण वर्षभर खातो उन्हाळे, पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये, ते सगळं बनवण्यामध्ये एक्सपर्ट असणारे या आपल्या माधवीताई आहेत. चला तर मग आज आपण आपल्या माधवीताईंसोबत गप्पा मारणार आहोत आणि काय रुचकर पदार्थ बनवलेले आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्ते ताई, तुमचं BR news चॅनलच्या खाना खजाना या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, आज काय बनवणार आहे? तुमच्या विषयी खूप माहिती ऐकलेली, खूप छान तुम्ही रेसिपी बनवता, पदार्थ खूप छान छान बनवता, तर आज काय स्पेशल ठेवलेलं आहे तुम्ही?
मी आज आषाढी एकादशीनिमित्त खास तुम्हाला उपवासाचेच पदार्थ दाखवणार आहे आणि आता गोडापासून सुरुवात करूया. रताळ्याचे गुलाबजामुन तयार करूया आपण.
अरे वा, खूप छान पदार्थ निवडलेला आहे.
हं.
आषाढ एकादशी येते आणि सगळ्यांना काय बनवायचं, काही लोकांना नाही का शाबूचे पदार्थ त्रासदायक ठरतात, तर त्यासाठी तो त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही छान पदार्थ पण निवडलेला आहे.
हं. हो. Thank you ताई.
ओके, thank you ताई.
<chuckles> हं.
काय काय लागलं साहित्य?
आता रताळ्याच्या गुलाबजामुनसाठी रताळे उकडून घ्यायचे आणि हे घ्यायचं, मिल्क पावडर घ्यायचं, म्हणजे दुधाचं पावडर घ्यायचं.
अच्छा अच्छा अच्छा
परत बेसमेंटसाठी थोडंसं साबुदाण्याचं पीठ, साखर, दूध, थोडंसं पाणी, केसर आणि वेलायची पूड.
अच्छा अच्छा अच्छा, हे साहित्य लागणार आहे आपल्याला उपवासाचे गुलाबजामुन बनवण्यासाठी.
उपवासाचं गुलाबजाम बनवण्यासाठी.
अच्छा, सुरुवातीला आपण हे रताळे शिजवून घेतलो.
रताळे शिजून घेतलो आणि त्याला स्मॅश करायचा.
अच्छा अच्छा,
स्मॅश करून झालं की ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं ते.
हे मिल्क पावडरमध्ये ना एकजीव करून घ्यायचं.
मिल्क पावडरमध्ये एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी साबुदाण्याचा पावडर हां, मिक्सरमध्ये काढून घ्यायचं हो.
अच्छा, शाबू आपल्याला मिक्सरवर देखील आपण घरगुती फिरू शकतो. अच्छा,
आणि थोडंसं थोडंसं पाणी घ्यायचं.
त्याला
म्हणजे थोडंसं चिकटपणा असतो ना, थोडंसं मऊपणा येण्यासाठी, म्हणजे गोळे तयार व्यवस्थित होण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यासाठी आपण दूध घेणार आहोत.
हां, दूध किंचित घ्यायचं बरं का, जास्त नाही घ्यायचं ते.
हां, लागेल तसं घ्यायला लागेल.
जसं लागेल तसं घ्यायचं ते.
अच्छा अच्छा, पाहू शकतो आपण याच्यामध्ये मिल्क पावडर, शाबूचं पावडर आणि दूध घातलेलं आहे, जे की आपल्याला गोळे बनवता येण्यासाठी.
हं. हं. गोळे बनवता येण्यासाठी.
अच्छा, छान छान त्याला ओलसर पण आलाय ना.
मग ओलसरपणा आलेला आहे आणि गोळे बनवायचं आणि छान एक दोन एक करून एकजीव बनवून असे गोळे तयार करायचे छोटे-छोटे.
आता मग त्याचे गोळे बनवणार, एकजीव करायचं ते. हां, छान गोळे आले त्याच्याने.
हं.
ताई, आपलं माहेर?
इथे सोलापुरातच आहे ते.
अच्छा. आपण वर्षभर पण सगळे पदार्थ बनवत असाल?
हो, वर्षभर असते माझ्याकडे. उन्हाळी पदार्थ असते, परत थंडीच्या दिवसात लाडूचे प्रकार असतात.
हां.
कधी तुम्हाला काय पाहिजे असेल तेव्हा तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
अरे वा, खूप छान गोळे येत आहेत. आपण पाहू शकतोय की आपण गुलाबजाम जे बनवतो खव्याचे, तसे अगदी गोळे बनत आहेत. एकदम छान ताईने याची रेसिपी तयार केलेली आहे. आता हे ताई काय करणार आपण, तळून घेणार का?
तळून घ्यायचं आता आपण.
अच्छा अच्छा. पाक, मग पाकासाठी काय साहित्य लागेल ताई?
पाकासाठी एक अर्धा ग्लास पाणी आणि साखर.
अच्छा. साखर. अच्छा. आपण जे रेग्युलर गुलाबजामुनसाठी वापरतो त्याच हिशोबाने पाक बनवायचा ना?
हो, तसंच. एक तारी पाक नाही तयार करायचं त्याला.
अच्छा
साध्या ह्याच्यामध्येच तयार करायचं.
अच्छा. आपण जे खव्याचे गुलाबजामुन बनवतो तसाच बनवायचं का?
हो हो, तसेच तसेच.
अच्छा. छान आयडिया आहे ताई तुमची ही, छान रेसिपी आहे तुमची, सगळ्यांना उपयुक्त आता आषाढ एकादशी निमित्त.
हो, आणि आता साबुदाणा खाल्लं की त्रास होतो, त्याच्यामुळे
त्रास होतो, होय. हे छान आहे ते. वेलची पूड टाकते का ते?
थोडी वेलची पूड टाकायची.
अच्छा.
हे पाक होस तोपर्यंत आपण इकडे तळून घेऊया.
तळून घेऊ. अच्छा. तेल कडक करून घेऊ, मग मंद आचेवर तळणार का आपण?
हो हो, हां, एकदम तेल कडक तळून कडक करून घ्यायचं, मग करायचं आपण.
अच्छा. ते तळताना आपण गॅस कसं ठेवायचं ताई?
मंद गतीवर ठेवायचं, कारण की आतमध्ये जरा कच्चं राहतंय, म्हणजे जो जास्त फ्लेम मोठा केला तर होत नाही, आतमध्ये शिजत नाही.
कच्चे राहू म्हणून अगोदर आपण फास्ट गॅसवर
फास्ट ठेवायचं, मग नंतर स्लो करून छान तळून खमंग कलर येऊस्तोवर, लालसर कलर येऊस.
तळून घ्यायचं, खरपूस कलर येईपर्यंत. आपल्याकडे आता संक्रांती असेल तर त्यावेळेस पण खवा, शेंगापोळी वगैरे सगळ्या ऑर्डरप्रमाणे
हो, शेंगापोळी, खवापोळी, बाजरीची भाकरी, धपाटे, तुम्हाला काही पाहिजे असेल सगळं अवेलेबल असतंय मॅडम माझ्याकडे.
सगळ्या, आणि उन्हाळे पदार्थ पण बनवतो ना?
हो, उन्हाळी पदार्थामध्ये एकूण माझ्याकडे 25 आयटम असतात.
क्या होतं हां.
हां, 25 आयटममध्ये तुम्हाला काही पाहिजे ते सगळं मिळेल तुमच्या.
तो पाक तयार होतोय ना?
हो, पाक तयार व्हायला लागले.
घरी कोण कोण असतं ताई आपल्या?
2 मुलं, मिस्टर, सासूबाई आणि मी.
अच्छा. मुलं काय करतात?
मुलं BCA second इयरला आहे आणि छोटा मुलगा आहे तो 6वीला आहे.
अच्छा.
मिस्टर शक्ती सिक्युरिटीमध्ये मॅनेजर म्हणून कामाला आहेत.
मॅनेजर. म्हणजे सगळं गेलं, सगळं घरातलं आवरून पुन्हा हे दिवसभर हे आपलं चालू असतं.
हो, <chuckles> चालू असतंय.
छान ताई, अगदी छान.
<chuckles>
आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी व्यवसाय त्यांचा एकदम छान चाललेला आहे. सगळ्यात मोठी कला तर खरंच स्वयंपाक बनवणे हेच आहे ना, आणि ते कला तुमच्याकडे खूप छान अवगत आहे.
हो.
आता हे छान तेल गरम झालेलं आहे.
गरम झालेलं आहे तेल, ह्याच्यामध्ये आपण हे बॉल्स टाकूया.
अच्छा. आता मंद आचेवरती ताई तळून घेत.
मंद आचेवर तळून घ्यायचे. हा,
अगदी हां,
जेवढं तुम्ही मंद आचेवर तळताल तेवढं आतपर्यंत आपल्याला छान हे भाजलं जातं आहे आणि कच्चं राहत नाही.
भाजले जाते का ते? कच्चं राहत नाही. अच्छा, खूप छान ते तुम्ही मिक्स करून घेतलंय, त्याच्यामुळे अजिबात ते हे झालेलं नाही, त्याची तोंड उघडले गेले नाही त्याचे.
हो. हां, उघडायचं नसतं, कारण की स्मॅश करून छान व्यवस्थित स्मॅश जेवढा करताल तेवढे छान गुलाबजामुन येतात आपल्याला.
अच्छा, पाक तयार होतो का?
तो पाक तयार व्हायला लागलेला आहे.
तो गरम पाकात टाकायचं का कसं ताई?
हो, गरम पाकातच टाकायचं ते.
गरम पाकात टाकायचं का?
हो. त्याला फुटू द्यायचे नाहीत गुलाबजामुनला.
अच्छा, ते एकदम छान स्मॅश केल्यामुळे ते फुटले नाही, बिलकुल फुटलेले नाही ते.
नाही मग हां, फुटले नाही. हो.
तुमच्या मग आता किती वर्ष चालतंय हे तुम्ही करताय सगळे व्यवसाय?
माझा व्यवसाय हे 15-16 वर्ष झाले माझा हा व्यवसाय चालू आहे.
तुम्ही स्वतःच का सासूबाई वगैरे करत होत्या अगोदर?
मी नाही, सासूबाई आहेत, माझी भाऊजाई आहे, आई आहे मदतीला.
अरे वा, खूप
आमच्या घरातले सगळे मिळून आम्ही करतो.
अच्छा, खूप छान.
मिस्टर आहेत.
हो का? सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा पण सपोर्ट.
असं हो, मुलाचाही सपोर्ट आहे माझ्या मागे.
अरे वा, खूप छान ताई. छान खरपूस कलर येईपर्यंत ताईंनी तळून घेतलेलं आहे आणि एकही जामून फुटलेलं नाही या ठिकाणी.
हे बघ, असं व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे.
गॅस बंद.
गॅस बंद करायचा.
अच्छा, आणि हा पाक या ठिकाणी इकडे जामून तयार होईपर्यंत पाक तयारच.
पाकसुद्धा झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडं केसर घालूया.
केसरने काय होतं ते?
केसरने कलर आणि सुबकपणा आणि चवीलाही टेस्टी येते म्हणून.
टेस्ट छान येते. अच्छा, अगदी गरम पाकात टाकले तरी ते फुटले नाहीत अजिबात.
गरम पाकात फुटत नाही, काही नाही होत, छान व्यवस्थित येते.
उपवासाचे गुलाबजाम छान,
उपवासाचे गुलाबजामुन तयार आहेत.
खूप छान ताई, खूप छान तयार केलेलं ताईंनी या ठिकाणी. अगदी झटपट रेसिपी आणि फार काही साहित्य नाही लागत आहे, म्हणजे
हो, झटपट रेसिपी. साहित्य काही लागत नाही, घरगुतीचं सगळं सामान लागतो, काही आणायची गरज नाही. जे घरात अवेलेबल आहे त्याच्यावरही होतोय, खर्चिक नाही आहे.
खूप छान आणि खूप छान अगदी चवदार आपण म्हणू शकतो.
<chuckles>
उपवास असला की नेमकं आपल्याला काहीतरी खायची इच्छा असते.
हो, त्याच्यामुळे हे सुद्धा मुलं रताळे असे खाऊ शकत नाहीत, गुलाबजामुन म्हणून मुलं खाऊ शकतात.
पौष्टिक, हां, खूप छान रेसिपी आहे.
पौष्टिक आहारही आहे तो मुलांसाठी. <chuckles>
खूप छान ताईंनी या ठिकाणी उपवासाचे गुलाबजामुन किती छान बनवलेले आहेत आपण पाहतोय.